नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक कथा. कथेचं शीर्षक आहे करिअर आणि कथेचे लेखक मात्र अनामिका आहे. चला तर मग, करिअर. आई वडील घरी एकटेच असतात, दिवसभर बोर होतात. ऑफिसमधून घरी पोचलो, फ्रेश झालो, आईने मस्तपैकी चहा दिला आणि दारावरची बेल वाजली. आमच्या फ्लॅटच्या वर राहणारे जोडपे राहुल आणि पल्लवी आले होते आणि हातात एक गोंडस बाळ होते. आई आत गेली, बहुधा चहा बनवायलाच त्यांच्यासाठी. सर, एक विनंती होती. म्हटलं, बोला की राहुल शेठ. पल्लवी म्हणाली, भाऊजी, आम्ही दोघे कामावर जातो. माझी आई होती बाळाला सांभाळायला आतावर, पण ती आता रविवारी जातेही वापस. आता टेन्शन आलंय की बाळाला कोण सांभाळेल. तर विचार केला की तुमचे आई बाबा घरी एकटेच असतात, दिवसभर बोर होत असतील, तर ते जमलं तर त्यांना विचारता का? हवे तर आम्ही 7,000 रुपये महिना पण द्यायला तयार आहे. पैशाचे ऐकताच तळपायाची आग मस्तकात गेली, पण मुखवटे इथेच कामात येतात. मी म्हटलं, वहिनी तुम्हीच थांबा ना ग काही दिवस घरी. 3 महिन्याची पोर ती, धड तिला बोलता येत नाही, काही नाही. तिला काही हवं असेल, दुखलं तर सांगताही येत नाही. इतक्या लहान वयात तुम्ही तिला सोडून बाहेर जाता? अन लहान मुलांना या वयात आईचीच गरज जास्त असते हो. एकदा 2-3 वर्षाची झाली की तुम्ही कामाला जाऊ शकता ना. आणि नसेलच तर राहुलला थांबवा घरी, तुम्ही काम करा. भाऊजी, नाही हो, माझं करिअर आणि राहुल कसे घरी बसतील? तेवढ्यात राहुल बोललाच, सर काहीही काय बोलताय? पुरुषी अभिमान आडवा आला आणि तो स्वतःच्या लेकीपेक्षाही मोठा निघाला. वहिनी, करिअर काय असते करिअर? माणूस काम करिअरसाठी नाही करत हो, आपल्या लोकांसाठी करतो. त्यांच्या बेसिक गोष्टी, गरजा पूर्ण करता याव्या म्हणून करतो. पैसा घर चालवण्यासाठी लागतो आणि पैशासाठी काम करतो माणूस. आणि ज्यांच्यासाठी हे करताय तिला असं वाऱ्यावर ठेवायचा निर्णय घेताना तुम्हाला काहीच नाही वाटलं का?
मग बाळाला जन्मच नव्हता द्यायचा ना तुम्ही? दोघेही करिअर करत बसायचं असतं. त्याला का आणले या जगात? आणि बाळ रडायला लागले की भूक लागली असावी. विजय आव्हाड आठवली आणि म्हटले, बघा वहिनी, बाळ आत्तापासूनच बंड करतोय. त्याचे दुधासाठी रडणे म्हणजे बंडच आहे हो. आणि त्याला जितका बंड करायला भाग पाडाल आता तेवढाच तो तुमच्यापासून लांब जाईल. असो, करिअर वगैरे असे काही नसते. वहिनी खूप नशीबवान आहात की देवाने तुम्हा स्त्रियांना बाळांपणाचं वरदान दिले. मला कधी कधी देवाचा खूप राग येतो की पुरुषांना का नाही हे वरदान भेटलं. मला माहीत आहे खूप यातना सहन कराव्या लागतात, मी अंदाजही लावू शकत नाही त्याचा, पण तरी तुम्ही लकी आहात वहिनी. आणि तुमची किंवा तुमच्या नवऱ्याची करिअर जर त्या बाळापासून त्याचे आई वडील दूर ठेवत असेल तर काय कामाचे असले करिअर, काय कामाचा तो पैसा? सर, आम्ही इतकेच विचारायला आलो होतो की तुमचे आईबाबा सांभाळतील की नाही बाळाला. आम्ही काय करावं आणि काय नाही हे आम्हाला चांगलं कळते, दुसरे कोणी बघू. उगीच एवढे भाषण द्यायची काहीच गरज नव्हती. असो, येतो आम्ही. आणि निघून गेले. खरंच उगीच एवढे भाषण द्यायची गरज नव्हती, कारण उपयोगाचं नाही झालं त्यांची काही. त्यांचा बॉटलीच्या दुधातून करिअर नामक एकटेपणाचं विष तर पाजत नाही आहोत ना आपण येणाऱ्या पिढीला, असा विचार आला मनात. असो, आई खालून येतो जरा. खाली आलो, एक सिगारेट घेतली आणि बाजूला बाल अंगण असा बोर्ड दिसला. पहिल्यांदा निरखून पाहिला तो बोर्ड. घरी गेलो. आज माझ्या आईचा खूप अभिमान वाटत होता मला. तिने मला ते विष पाजले नाही म्हणून. बस, बाकी काही नाही. धन्यवाद. कथा कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.